बघा, राकेशचे वय सानियाच्या वयापेक्षा पाच वर्षांनी कमी आहे, त्यांच्या वयांची बेरीज सत्तावीस वर्ष आहे, तर राकेशचे वय किती असा प्रश्न. राकेश आणि सानिया इथं ही नावे घ्या. ओके, आता लक्ष द्या, राकेशचे वय सानियाच्या वयापेक्षा पाच वर्षांनी कमी हे समीकरणात कसं मांडायचं? जर सानियाचं वय यक्स तर राकेशचं वय यक्स वजा पाच अशा पद्धतीनं मांडा, कारण गणित म्हणते राकेशचं वय सानियाच्या वयापेक्षा पाच वर्षांनी कमी आहे. ओके, ही त्यांची वयाची समीकरणं. आता लक्ष द्या, गणित म्हणते त्यांच्या वयांची बेरीज सत्तावीस, म्हणून ही दोन्ही समीकरणं इथं अधिक स्वरूपात यक्स वजा पाच अधिक यक्स बराबर वयांची बेरीज. कंसातून काढा सर, यक्स वजा पाच अधिक यक्स बराबर सत्तावीस, यक्स यक्स दोन आहेत, ही बेरीज दोन यक्स समोर वजा पाच बराबर सत्तावीस. आता दोन यक्स एकटे करा, सत्तावीसकडे जाताना हे वजा पाच अधिक पाच असे मांडावे लागतात सर. दोन एक्स बराबर ही बेरीज झाली बत्तीस, एक्सला एकटं करा, बत्तीसकडे जाताना हे दोन भागीला हा भाग जातो लेकरांनो सोळाला, एक्स म्हणजे सोळा, अर्थात सानियाचं वय सोळा वर्ष. आता राकेशचं किती या समीकरणात आल्या एक्सची किंमत मांडा, जसं की सोळा वजा पाच, सोळा वजा पाच किती हो, अकरा वर्ष. हे का असणार? राकेशचं वय असणार. वाटल्यास लिहितो राकेशचे वय, राकेशचे वय अकरा वर्ष. ओके, हे या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे.